नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मे. राजाराम मगर पाटील पेट्रोलियम उद्योग समूह अभिमाधव मगर पाटील पेट्रोल पंप व सीएनजी पंपाचे उद्घाटन माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते pune-pandharpur road, kala maruti mandir शेजारी अभिमाधव मगर पाटील फ्युएल स्टेशन yeliv, तालुका माळशिरस येथे थाटामाटात संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवरांसह मगर पाटील परिवारातील सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते बोलताना म्हणाले.
आज आपल्या माळशिरस तालुक्याच्या वैभवामध्ये भर घालणारा दिवस श्री rajaram magar patil petroleum उद्योग समूहाच्या या अभिमाधव मगर पाटील पेट्रोल पंपाच्या सीएनजी पंपाच्या लोकार्पण समारंभानिमित्त उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय रणजितदादा, आदरणीय आप्पा, या ठिकाणी उपस्थित असणारे ॲडव्होकेट बी वाय राऊत साहेब, आप्पासाहेबजी देशमुख, सोपान काका नारनवर, राजकुमार हिवरकर पाटील, हनुमान बापू सूळ, शिवराजजी पुकळे, माऊली हळनवर, देवकाते साहेब आणि मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, मी मगर पाटलांचं अभिनंदन करतो की या ठिकाणी काळाची गरज ओळखून या ठिकाणी त्यांनी सीएनजी पंपांचा या ठिकाणी सुरुवात केली. अतिशय सामान्य परिवारातून येऊन कष्टाने हा व्यवसाय ते पुढे घेऊन जात आहेत. आज त्या ठिकाणी मांडवे पाटील एक पंप आहे, इथे एक पंप आहे, अजून कुठं कुठे आहे, यवतला एक पंप आहे. हे त्यांच्या नावावर आहे, दुसऱ्याच्या नावावर किती आहेत आता आम्हाला माहित नाही. परंतु एक चांगला उद्योजक कसा असावा तर चिकाटी आणि सचोटीने व्यवसाय करणारे मगर पाटील आणि त्यांच्या जोडीला त्यांचे बंधू या ठिकाणी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंहजी केदार साहेब यांचं आगमन झालंय. बाळासाहेब एरंडे यांचं मी मगर पाटलांच्या वतीनं स्वागत करतो. खुर्ची ठेवा एक पुढं अध्यक्षांना. मगर पाटील एक खुर्ची घ्या अध्यक्ष, इथे ऍडजस्ट करा. वकील साहेब, बाळासाहेबांनी खुर्ची, बाळासाहेब पलीकडे खुर्ची ठेवली. वकील साहेब इकडे इथे काय अडचण नाही.
त्यामुळं अतिशय कष्टाने हा व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे. मगर पाटील हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. आणि या भागाची गरज ओळखून साखर कारखाने आणि एकंदरीतच हायवेला मोठ्या प्रमाणात पंढरपूरला भाविक भक्त जात असतात आणि सीएनजी वर शहरातल्या बऱ्याच गाड्या सीएनजी वर असल्यामुळे सीएनजीची गरज या भागामध्ये होती. आणि येत्या काळामध्ये त्यांनी एक काळाची ओळख म्हणून, काळाची गरज म्हणून जो व्यवसाय या ठिकाणी सुरू केला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. दादा, खरं तर यांना बऱ्याच दिवसापासून याचं उद्घाटन करायचं होतं, परंतु मगर पाटील म्हणायचे की दादा आल्याशिवाय मला उद्घाटन करायचं नाही. बरं का दादा, मगर पाटील मला म्हणायचे की दादा आल्याशिवाय उद्घाटन करायचं नाही. जया भाऊ आता महापालिकेच्या याच्यात बिजी राहतील, उद्या जिल्हा परिषद आहे, दादा फलटणमधून आता रिकामे झाले, त्यामुळं या ठिकाणी हे कार्यकर्त्याच्या उद्घाटन प्रसंगी, व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात. खरं तर या ठिकाणी दादा आपण खासदार असताना पालखी मार्ग पूर्ण झाला. आता कोणी काय म्हणतंय, आम्ही हे केलं आम्ही ते केलं, परंतु दादा तुमच्या काळात हा पालखी मार्ग पूर्ण झाला. या ठिकाणी उद्योग या भागामध्ये आले पाहिजे, याच्यासाठी आपली दिल्लीमध्ये चांगली ओळख आहे. आपण आणि मी दोघे देवाभाऊचे लाडके असल्यामुळे भविष्यात माळशिरस तालुक्यात एम I D C आली पाहिजे, याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, जेणेकरून अशा नवीन उद्योजकांना स्वतःचे व्यवसाय सुरू करता येतील. आणि जशी म्हसवडला एम I D C त्या ठिकाणी झाली, अंतिम टप्प्यात आहे, तशी एम I D C Malshiras तालुक्यात झाली पाहिजे, याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. आणि मी विश्वासाने सांगतो, या ठिकाणी मगर पाटलांनी हा जो व्यवसाय सुरू केलाय, या व्यवसायाचं हे जे रोपटं लावलंय, भविष्यामध्ये याचा वटवृक्ष होईल. नुसतं पेट्रोल पंपामध्ये नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रात मगर पाटील स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवतील हा मला विश्वास आहे. आपण सगळे या ठिकाणी आला, दादांना त्या ठिकाणी फलटणच्या नगराध्यक्षांचा हे असल्यामुळे, पदग्रहण समारंभ असल्यामुळे थोडासा यायला उशीर झाला, परंतु तरी आपण या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मगर पाटील पंपाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि येत्या काळामध्ये या ठिकाणी मगर पाटलांचे खूप मोठे उद्योग सुरू व्हावेत, कारण धीरूभाई अंबानीचा सुद्धा पेट्रोल पंपच होता, आज रिलायन्स इतकं मोठं आहे, भविष्यामध्ये हा धीरूभाई अंबानी सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोल पंपावर होते, आज इतका मोठा रिलायन्स उद्योग समूह उभा आहे. त्यामुळे भविष्यात पेट्रोल पंपावाले काय कमाल करतात हे जगाने बघितलेलं आहे. तुम्ही निश्चित या ठिकाणी व्यवसायातून पुढे जाऊन स्वतःचा एक कर्तृत्वाचा ठसा उमटवाल आणि माळशिरस तालुक्याचं नाव या ठिकाणी महाराष्ट्रात, देशात उज्ज्वल कराल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.